एवढा मटेरियल मी निवड लोकायले मागू मागू आणलो दादा गावातल्या. एवढ्या याच्यात माझी एक बिल्डिंग होऊनच जाते आता. आता राहिला नाही का फिनिशिंगचा मटेरियल म्हणजे पेंटिंगचा, तो मी मागायला जातो गावात. तू येतीच थांब, हालू नको हं.
थोडीशी फिनिशिंग राहिली ना.
उमा भाऊ, एक काम होता जी तुम्हाकडं.
अजय भाऊ. बोला ना.
म्हणजे घर तर एक नंबर बनवला तुम्ही.
नाही, असा काय.
हो हो पेंटिंग झाली का जी पूर्ण मारून तुमची?
पूर्णच पूर्ण ए टू झेड. म्हणजे
काही बालट्या असतील ना जी वाचल्या पेंटच्या, म्हणजे दिल्या असता म्हणलो मला. का कराल वाचल्या पेंटच्या बालट्या ठेवून तुम्ही?
म्हणजे तुला बालट्या पाहिजे होत्या?
हो.
बरं, पहिलं काम नाही सांगितलं असतं तू.
काहून?
त्या सागरला दहा पंधरा बालट्याच देऊन दिलो पेंटच्या.
जी भटजी बापा मला पाहिजे होत्या, त्याला काय दिल्या तर.
पण अं, एक बाल्टी वाचली आहे माझ्याकडे.
आहे का?
हो, पण ते भरली आहे. मोठी डगर आहे, मोठी डगर आहे.
भरली? मोठी डगर आहे, भरली आहे?
भरली आहे, भरली आहे.
अ, द्या ना तर मग.
देऊ का?
हो, पा देत्या का तर.
देतो यार, मित्र असतो, तुला देवाच लागत, बरोबर आहे का नाही?
आणा आणा आणा.
मी आणतो.
हो हो, थांबता येतेच मी.
थांब. हो हो हो.
बाल्टीवर पेंट तर माझ्या पुऱ्या घरालाच येऊन जाते. वा, मस्त कामात जमला माझा.
तू पाय बरं, मला थोडासा फोन आला, मी येतो दोन मिनिटात हा?
हो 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 ठीक आहे ना.
बरोबर.